समृद्धी महामार्गावर टेम्पो ट्रॅव्हलर आगीत जळून खाक. समृद्धी महामार्गावर प्रवाशांनी भरलेली टेम्पो ट्रॅव्हलर अचानक पेटली. नाशिक. समृद्धी महामार्गावर मुंबईकडून नागपूरच्या दिशेने यवतमाळकडे जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हलर मिनी बसने सिन्नर तालुक्यातील सोनांबे शिवारात पेट घेतल्याची घटना रविवारी पहाटे चार वाजेच्या सुमारास घडली. चालकाने प्रसंगावधान दाखवत बसमधील सर्व प्रवाशांना खाली उतरवल्याने मोठी जीवितहानी टळली. आगीच्या या घटनेत टेम्पो ट्रॅव्हलर मिनी बस जळून खाक झाली. सोनांबे शिवारात नागपूरच्या दिशेने जाणाऱ्या यॉकरोड किलोमीटर क्रमांक पाचशे एकोणऐंशीच्या दरम्यानच्या पहाटे चार वाजेच्या सुमारास फोर्स कंपनीची tempo traveller mini bus M H शून्य चार ए जी एकोणीस तीसच्या इंजिनमधून धूर निघू लागला. काही करायच्या आत आगीचा भडका उडाला. ओमप्रकाश शुक्ला, वय वर्ष सत्तावीस, राहणार यवतमाळ याने क्षण न दवडता मिनी बसमधील सर्व प्रवाशांना सुखरूपपणे खाली उतरवले. चालकाने आपत्कालीन क्रमांकावर मदतीसाठी संपर्क साधला असता छत्रपती संभाजीनगर येथील नियंत्रण कक्षातून शिर्डी, गोंदे, भरवीर फाटा, S M B T toll plaza येथील मदत पथकांना सूचित करण्यात आले. महाराष्ट्र सुरक्षा रक्षक पथकाचे गोंदे सिन्नर टोल प्लाझा येथील निरीक्षक मिलिंद सरवदे, महामार्ग सुरक्षा विभागाचे पोलीस उपनिरीक्षक दोडे मनोज कोटकर यांनी बचाव पथकासह घटनास्थळ गाठले. भरवीर फाटा, इगतपुरी येथील बचाव पथके देखील तात्काळ दाखल झाली. सिन्नर येथून अग्निशमन दलाचा बंब पाचारण करण्यात आला. या बंबाच्या मदतीने आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले. मात्र तोपर्यंत संपूर्ण बस जळून खाक झाली होती. उमरा यात्रेसाठी जाणाऱ्या नातेवाईकांना मुंबई विमानतळावर पोहोचवण्यासाठी सर्व प्रवासी आले होते. उमरा यात्रेला निरोप दिल्यानंतर या सर्वांनी मुंबईमध्ये फिरण्याचा आनंद घेतला. रात्री पुन्हा यवतमाळच्या दिशेने रवाना झाले होते. वाहनाला आग लागली त्यावेळी बसमधील सर्वच प्रवासी साखर झोपेत होते. मात्र चालकाच्या प्रसंगावधानामुळे सर्वांचे प्राण वाचले. या घटनेत मिनी बसमधील सर्व प्रवासी सुरक्षित असले तरी त्यांच्याजवळील साहित्य जळून खाक झाले. हे सर्व प्रवासी मुंबई येथून यवतमाळकडे जात असल्याचे चालकाने सांगितले.